आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी घेऊन आलो आहे चालू घडामोडी पार्ट थ्री. आपला पार्ट वन आणि पार्ट टू आपण याच्या अगोदर अपलोड केलेला आहे. त्यामध्ये काही बरेचसे प्रश्न त्यामध्ये कव्हर केलेले आहे. यामध्ये आपण शंभर प्रश्न कव्हर करतोय. आपले जे पार्ट वन आणि पार्ट टू आणि पार्ट थ्री यामधील शंभर टक्के प्रश्न येतील. तर आपण पहिला प्रश्न बघूया. महाराष्ट्र सरकारने धनगर समाजाला अनुसूचित जातीचे आरक्षण देण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली? तर सुधाकर शिंदे. प्रश्न क्रमांक दोन, बिहार राज्यातील एकूण आरक्षणाची मर्यादा किती टक्क्यावर पोहोचली? पंच्याहत्तर टक्के. प्रश्न क्रमांक तीन, संयुक्त जनता दलाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? नितीश कुमार. प्रश्न क्रमांक चार, भारत दौऱ्यावर आलेले लॉयड ऑस्टिन हे कोणत्या देशाचे संरक्षण मंत्री आहे? तर उत्तर आहे अमेरिका. प्रश्न क्रमांक पाच, नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने एकूण किती सुवर्णपदक जिंकली? तर त्याचं उत्तर आहे ऐंशी सुवर्णपदक आपण राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत एकूण जिंकलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, सदुसष्टव्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धा कोठे पार पडल्या? तर उत्तर आहे अकोला. प्रश्न क्रमांक सात, कोणत्या देशाच्या सरकारने त्यांच्या सुरक्षित देशाच्या यादीत भारताचा समावेश केला आहे? तर उत्तर आहे ब्रिटन. सदुसष्टव्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेत कोणा कोणत्या राज्याने सर्वाधिक सुवर्णपदक जिंकली? तर उत्तर आहे महाराष्ट्र. गोवामध्ये पार पडलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या अभिज्ञा पटेल अभिज्ञा पाटील हे नेमबाजीच्या किती मीटर प्रकारात सुवर्णपदक जिंकले? तर उत्तर आहे पंचवीस मीटर. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणाला राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेदिक पुरस्कार प्राप्त झाला? तर उत्तर आहे डॉक्टर रामदास आव्हाड. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्र राज्यातील मुख्य सरकारी वकील पदावर कोणाची निवड झाली? हितेन वनगेगाव वनगेगावकर. उत्तर आहे हितेन वनगेगावकर. प्रश्न क्रमांक बारा, सदुसष्टव्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने सर्वाधिक सुवर्ण सर्वाधिक किती सुवर्ण पदके जिंकली? तर उत्तर आहे आठ. प्रश्न क्रमांक तेरा, सर्वोच्च न्यायालयात तीन नवीन न्यायाधीशाची नियुक्ती झाल्यामुळे एकूण न्यायाधीशाची संख्या किती झाली आहे? चौतीस. हा सुद्धा प्रश्न टी सी एसने विचारला होता मागील आरोग्य विभागात आणि ज्या आरोग्य विभागात जे पेपर झाले होते त्याच्यात सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर त्यावेळेस ते एकतीस होती, आता चौतीस झालेली आहे.
प्रश्न क्रमांक चौदा, सदुसष्टव्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेत हरियाणा राज्याने किती सुवर्णपदके जिंकली? तर उत्तर आहे सात. प्रश्न क्रमांक पंधरा, Australian Open tennis grand slam स्पर्धेच्या पुरस्कार रकमेत किती टक्के वाढ करण्यात आली? तेरा टक्के वाढ करण्यात आली. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवपदी कोणाची निवड झाली? सुरेश काकनी. प्रश्न क्रमांक सतरा, Australian Open tennis grand slam स्पर्धेच्या पुरस्काराची रक्कम एकूण किती कोटी करण्यात आली? तर उत्तर आहे चारशे अठ्ठ्याऐंशी. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्र सरकारच्या कोणत्या उपक्रमाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली? तर उत्तर आहे सेल्फी विथ माटी. प्रश्न क्रमांक एकोणीस, कोणत्या राज्याच्या उल्फा या बंडखोर संघटनेने केंद्र सरकारसोबत शांतता करार केला? तर उत्तर आहे आसाम. प्रश्न क्रमांक वीस, उल्फा या आसाम राज्याच्या बंडखोर संघटनेने कोणाच्या उपस्थितीत केंद्र सरकारसोबत शांतता करार केला? तर उत्तर आहे अमित शहा. प्रश्न क्रमांक एकवीस, केंद्र सरकारची पी एम कुसुम योजना राबविण्यात कोणत्या राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक बावीस, उल्फा ही संघटना कोणत्या वर्षापासून कोणत्या वर्षापासून स्वायत्त आसाम राज्याची मागणी करत आहेत? तर अठराशे एकोणऐंशी. सहासष्टव्या केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता कोण? नुकतीच झाली आहे, तर याचं सगळ्यांना नाव माहिती असेल, सिकंदर शेख. चोवीस, प्रश्न क्रमांक चोवीस, पी एम कुसुम योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात आतापर्यंत किती सौर पंप स्थापित करण्यात आले आहेत? तर याचं उत्तर आहे एकाहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न. असे प्रश्न सुद्धा परीक्षेत विचारतात. प्रश्न क्रमांक पंचवीस, केंद्र सरकारने कोणत्या राज्यातील मतई संघटनावर बंदी घातली आहे? तर याचं उत्तर आहे मणिपूर. प्रश्न क्रमांक सव्वीस, Asia Pacific Economic Cooperation Summit दोन हजार तेवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? याचं उत्तर आहे अमेरिका. कोणत्या राज्यात पन्नासाव्या वर्षी निवृत्तीवेतन मिळण्याची घोषणा केली? तर झारखंड. खालीलपैकी दोन हजार तेवीसचा मिस युनिव्हर्सचा किताब कोणी पटकावला आहे? तर शेनिस पोलासिओस. इस्रायल आणि हमास युद्ध दरम्यान झळ पोहोचलेल्या गाझापट्टीतील पीडितांसाठी भारतीय हवाई दलाचे कोणते विमान मदतीसाठी रवाना झाले? तर हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे, सी सेवन्टीन. झारखंड सरकारने कितव्या वर्षी राज्यातील नागरिकांना निवृत्ती वेतन मिळणार असल्याची घोषणा केली? तर झारखंड सरकारने नुकतीच जाहीर केलंय की पन्नास वर्षावरील जे व्यक्ती असतील त्यांना निवृत्ती वेतन देण्यात येईल बा म्हणून.
प्रश्न क्रमांक एकतीस, कोणत्या राज्याने कोणत्या राज्यात लेखकाचे गाव साकारण्याची घोषणा मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी केली? तर याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस ची विजेती ठरलेली शेनिस पोलासिओस कोणत्या देशाची रहिवासी आहे? तर उत्तर आहे निकारागुआ. भारतीय सैन्याचे नौसैन्याच्या वतीने यावर्षी नौसैन्य दिवस कोठे साजरा करण्यात आला? तर याचं उत्तर आहे सिंधुदुर्ग किल्ला, जो की महाराष्ट्रात आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, चॅट जी पी टीची निर्मि निर्मिती कंपनी ओपन ए आय कंपनीच्या हंगामी सीईओ पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मीरा मुराती. प्रश्न क्रमांक पस्तीस, भारताचे कोणत्या देशातील उच्चायुक्त म्हणून संतोष झा यांची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे श्रीलंका. प्रश्न क्रमांक छत्तीस, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या ठिकाणावरून दोन अमृत भारत व सहा वंदे भा वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन करणार आहे? तर उत्तर आहे अयोध्या. प्रश्न क्रमांक सदतीस, पहिला मनोहर पारिकर यंग सायंटिस्ट पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर उत्तर आहे मथवराज येस. प्रश्न क्रमांक अडतीस, पणजी येथे आयोजित चौपन्नव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर उत्तर आहे अनुराग ठाकूर. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्या येथून उद्घाटन करण्यात येणाऱ्या सहा वंदे भारत एक्सप्रेस मधील महाराष्ट्र राज्यातील कोणत्या वंदे भारत एक्सप्रेसचा समावेश करण्यात आला आहे? नुकतीच सुरू करण्यात आलेली आहे जालना ते मुंबई हे वंदे भारत एक्सप्रेस. प्रश्न क्रमांक चाळीस, महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समुद्र किनारी राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा किती फूट उंचीचा पुतळा उभारण्यात आला आहे? त्रेपन्न फूट इंचा त्रेपन्न फूट उंचीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला त्या ठिकाणी पुतळा त्या ठिकाणी सॉरी पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भारतीय हातमाग संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्रीय उद्योग मंत्रालयातर्फे दुसरी साडी वॅकेथॉन कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मुंबई. उत्तर प्रदेशमध्ये किती हजार कोटी रुपयाच्या विकास कामाचे उद्घाटन अयोध्या येथून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे? तर सोळा हजार कोटीचे कामं विकास कामाचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी त्या ठिकाणाहून केलेले आहे.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, केंद्र सरकारने सुकन्या समृद्धी योजनेच्या व्याजदरात किती टक्के वाढ केली? तर हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे व्याजदराबद्दल. झिरो पॉईंट टू झिरो व्याज दर सुकन्या समृद्धी योजनेत वाढवलेला आहे. आता एकूण आठ पॉईंट टू झिरो टक्के हा सुकन्या समृद्धी योजनेचा व्याजदर आहे. आता बघतोय आपण चौवेचाळीस प्रश्नामध्ये केंद्र सरकारने सुकन्या समृद्धी योजनेच्या सध्याच्या व्याजदरात आठ टक्क्यावरून किती टक्के वाढ केली? तर आठ पॉईंट दोन. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस स्पर्धा कोणत्या देशात पार पार पडली? तर अल साल्वाडोर. प्रश्न क्रमांक छेचाळीस, कोणत्या राज्याच्या सरकारने मिशन ड्रोन प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला? महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, आर बी आयच्या आकडेवारीनुसार भारताचा परकीय चलनसाठा किती अब्ज डॉलरवर गेलेला आहे? तर आपण उत्तर आहे याचं पाचशे नव्वद कोटी पाचशे नव्वद पॉईंट बत्तीस कोटी डॉलरवर आपला परकीय चलनसाठा गेलेला आहे, जे की आर बी आयने आकडेवारी प्रदर्शित केली. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, महाराष्ट्र शासन पुढील पाच वर्षात मिशन ड्रोन प्रकल्प प्र अंतर्गत किती जिल्ह्यामध्ये ड्रोन केंद्र स्थापन करणार आहे? तर बारा जिल्ह्यामध्ये बो ड्रोन प्रकल्प स्थापन करणार आहेत महाराष्ट्र सरकार. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले? तर उत्तर आहे श्वेता शारदा. प्रश्न क्रमांक पन्नास, अमेरिकेच्या जनगणना विभागाच्या आकडेवारीनुसार चालू आर्थिक वर्षात जागतिक लोकसंख्या किती कोटींनी ढकलली आहे? तर उत्तर आहे सात पॉईंट पाच. यामध्ये आपण टोटल शंभर प्रश्न घेणार आहोत, जे की डिसेंबरमध्ये ज्या न्यूजपेपरमध्ये आलेले आहेत किंवा ज्या सध्या चालू क घडामोडी आहेत तर त्या याच्यामध्ये पूर्ण कव्हर करण्यात आलेला आहे. एकही प्रश्न सोड सुटता कामा नये. प्रश्न क्रमांक एकावन्न, कोणता दोन देशादरम्यान मेघालयात वज्रप्रहार युद्ध अभ्यास दोन हजार तेवीस आयोजित करण्यात आला? तर भारत आणि अमेरिका. लक्षात ठेवा, भारत आणि अमेरिकामध्ये वज्रप्रहार युद्ध अभ्यास करण्यात आला कुठे? तर मेघालयामध्ये. प्रश्न क्रमांक बावन्न, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या न्यायमूर्ती फतिमा बीबी यांच्या वयाच्या कितव्या वर्षी निधन झाले? तर शहाण्णव्या वर्षी निधन झाले. ते तामिळनाडूचे राज्यपाल सुद्धा होते आणि या त्याच्या अगोदर मानवाधिकार आयोगाचे ते अध्यक्ष सुद्धा राहून होते. तर लक्षात ठेवा, ते पहिले महिला न्यायमूर्ती होते फतिमा बीबी. सध्याच नुकतंच निधन झालंय शहाण्णव्या वर्षी.
प्रश्न क्रमांक त्रेपन्न, कोळसा मंत्रालयाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार देशात एप्रिल दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान कोळशाचे उत्पादन किती दशलक्ष टन झाले आहेत? तर उत्तर आहे सहाशे चौसष्ट पॉईंट सदतीस दशलक्ष कोटी. अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न परीक्षेत विचारतात, कारण हा जे प्रश्न आहे बऱ्याचशा मुलांना येत नाही, कारण हे फ्लॅ फॅक्च्युअल प्रश्न आहेत, आकडेवारी लक्षात राहत नाही. तर आपण परीक्षेत जात असताना हे असे पद्धतीचे जे आकडे आहेत ते लक्षात ठेवायचे. प्रश्न क्रमांक चौपन्न, कोणत्या राज्यातील सर्व शाळांमध्ये वाचन चळवळ हा उपक्रम राबवला आहे? तर महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे नवीन सहकार धोरण ठरविण्याच्या ठरविण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली? तर सहकार आयुक्त. चंद्रयान तीन टोकन जारी करणार करणारी कोणती मेट्रो सेवा देशातील पहिली मेट्रो सेवा ठरली? तर उत्तर आहे कोलकाता. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, महाराष्ट्र सरकारने राज्यातील किती बाजार समित्यांमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन बांधण्याचा निर्णय केला? तर उत्तर आहे एकशे सोळा. एकशे सोळा हे लक्षात ठेवा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज भवन प्रत्येक बाजार समित्यामध्ये बांधण्याचा निर्णय कोणी घेतला आहे? तर महाराष्ट्र सरकार. एकशे सोळा हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, कमांडर डोंगजून यांची कोणत्या देशाच्या संरक्षणपदी नियुक्ती करण्यात आली? तर चीन. हे चीनचं आहे. प्रश्न क्रमांक साठ एकोणसाठ, महाराष्ट्र राज्यात राज्य शासन आणि कोणाच्या संयुक्त भागीदारीने वाचन चळवळ हा उपक्रम राबवण्यात येणार आहे? तर युनिसेफकडून वाचन चळवळ हा महाराष्ट्र आणि युनिसेफ यांच्या संयुक्त भागीदारीतून वाचन चळवळ हा कार्यक्रम राबवण्यात येणार. प्रश्न क्रमांक साठ, देशाची वित्तीय तूट एप्रिल दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस कालावधीत किती लाख कोटीवर पोहोचली होती? तर याचं उत्तर आहे नऊ पॉईंट झिरो सहा. नेक्स्ट प्रश्न, देशाची वित्तीय तूट एप्रिल दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस कालावधीत देशाच्या वार्षिक उत्पन्नाच्या किती टक्के आहे? तर पन्नास टक्के. बासष्टवा प्रश्न, वाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक कोण? तर एस जयशंकर. स्लिम ही चंद्रयान मिशन मोहीम कोणत्या देशाची आहे? तर मोहीम सुद्धा विचारतात परीक्षेमध्ये, तर लक्षात ठेवा, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा लागेल. तर तर स्लिम ही चंद्रयान मोहीम कुठली आहे? तर जपान.
भारतीय नौदल शिव शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रतिबिंब असलेल्या नवीन गणवेश कधीपासून स्वीकारण्यात येणार आहे? तर एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून त्यांचा जो गणवेश आहे त्या गणवेशावर राजमुद्रा होती, जे शिवाजी महाराजांच्या आरमाराचे प्रतिबिंब होते ते एक जानेवारीपासून काय होतील, स्वीकारण्यात येणार आहेत. प्रश्न क्रमांक पासष्ट, महाराष्ट्र सरकारने जलयुक्त शिवार दोन पॉईंट दोन दोन पॉईंट झिरो योजना राबवण्यासाठी कोणत्या संस्थेसोबत करार केला आहे? तर आर्ट ऑफ लिव्हिंग. प्रश्न क्रमांक सहासष्ट, अयोध्या रेल्वे स्टेशनचे नाव बदलून कोणते नाव देण्यात आले? अयोध्या धाम, जे की बावीस जानेवारीला त्या ठिकाणी भव्य दिवाळी मनवणार आहेत. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, स्टीलमंट इंडिया या अहवालानुसार देशातील पोलादाची मागणी दोन हजार तीस पर्यंत किती कोटी टनापर्यंत जाण्याचा अंदाज आहे? तर आन्सर आहे एकोणीस टनापर्यंत जातील. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, अयोध्या येथील विमानतळाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा दोन हजार तेवीसचा यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला? उत्तर आहे डॉक्टर सौम्य स्वामीनाथन. प्रश्न क्रमांक सत्तर, केंद्रीय राखीव पोलीस दल सी आर पी एफच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे अनिश दयाल सिंग. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, कोणत्या जिल्ह्यातील पाटणगाव या तालुक्यातील दुसरे मधाचे गाव म्हणून मान मिळाला? तर उत्तर आहे कोल्हापूर. बहात्तर प्रश्न, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या सी I S F च्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? नीना सिंग. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, केंद्र सरकारच्या खादी आणि ग्रामोद ग्रामोद्योग आयोगाकडे मागील पाच वर्षात महाराष्ट्राने किती खादी संस्थांची नोंदणी केली? तर उत्तर आहे चाळीस. असे फॅक्च्युअल प्रश्नाचा तुम्ही आकडा लक्षात ठेवा, जेणेकरून परीक्षेत आकडा लक्षात येईल. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, केंद्रीय आयोग औद्योगिक सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी नियुक्ती होणाऱ्या नीना सिंग या कितव्या महिला आहे? तर ह्या आहे पहिल्या महिला. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस देशात संविधान दिन म्हणून कधीपासून साजरा केलाय? दोन हजार पंधरा पासून आपण काय करतोय, संविधान दिन म्हणून साजरा करत आलेलो आहे. हा सुद्धा सेम प्रश्न विचारलेला होता सहकार विभागाची जी परीक्षा झाली त्यामध्ये. तर जे आपण प्रश्न घेतोय ते त्याची पी डी एफ खाली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ते डाउनलोड करा आणि प्रत्येक प्रश्न पाठ करा, जेणेकरून कुठलाही परीक्षेत विचारला परी प्रश्न तर सोडवता आला पाहिजे.
प्रश्न क्रमांक शहात्तर, उत्तराखंड राज्यातील सालकियारा या बोगद्यात अडकलेली किती मजुरांची नुकतीच सुटका करण्यात आली? हा सुद्धा रिसेंटचाच प्रश्न आहे. तर एक्केचाळीस मजूर त्या बोगद्यात फसले होते उत्तराखंडमध्ये. सत्याहत्तरवा प्रश्न, केंद्र सरकारच्या स्वदेश पर्यटन दोन पॉईंट झिरो योजनेअंतर्गत ईशान्य भारतातील किती पर्यटन स्थळे विकसित करण्यात येणार आहे? तर पंधरा पर्यटन स्थळे कुठले? तर ईशान्य राज्यातील. अठ्ठ्याहत्तरवा प्रश्न, दोन हजार तेवीस या वर्षाचा बुकर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचं उत्तर आहे पॉल रिच. एकोणऐंशीवा प्रश्न, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने आयुष्य आयुष्यमान भारत हेल्थ आणि वनलेस सेंटरचे नाव बदलून कोणते नाव देण्याचा निर्णय घेण्यात आला? तर याचं उत्तर आहे आयुष्यमान आरोग्य मंदिर. हे लक्षात ठेवा, हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न परीक्षेत येईल म्हणजे येईल, कारण नुकताच याचं नाव काय केलं आहे, चेंज केलेलं आहे. आयुष्यमान आरोग्य मंदिर हे नाव दिलेलं आहे, वनलेस सेंटरचं नाव बदलवलं आहे. प्रश्न क्रमांक ऐंशी, लखपती दीदी योजनेअंतर्गत केंद्र सरकारने देशातील किती महिला बचत गटांना ड्रोन देण्याचा निर्णय घेला घेतलेला आहे? तर लखपती दीदी ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत पंधरा हजार बचत गट ते सिलेक्ट करतील आणि त्यांना ड्रोन देण्याचा निर्णय केंद्रीय सरकारने घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, परकीय गुंतवणूकदार देशातील कोणत्या राज्याला सर्वाधिक पसंती दिलेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, केंद्र सरकारच्या खादी आणि ग्रामोद्योग आयोगाकडील मागील पाच वर्षात खादी संस्थेच्या नोंदणीत महाराष्ट्र कितव्या स्थानी आहे? तर अकराव्या स्थानी आहे. कोणत्या देशाची दोन हजार चोवीस सालच्या आंतरराष्ट्रीय साखर संघटनेचा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली? भारत. हाही सुद्धा लक्षात ठेवा, साखर संघटनेचा अध्यक्ष म्हणून यावर्षी भारताची निवड करण्यात आलेली आहे. भारतीय शेअर बाजाराचे भांडवल मूल्य इतिहासात पहिल्यांदा किती ट्रिलियनवर गेलेले आहे? तर फोर पॉईंट वन. महाराष्ट्र सरकारने मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या शासन हमीत किती कोटीची उलाढाल केलेली आहे? तर उत्तर आहे पाचशे. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, कोणत्या वर्षापासून पंचवीस नोव्हेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला विरुद्ध हिंसा निर्मूलन दिन साजरा करण्याची सुरुवात झाली? तर उत्तर आहे एकोणीसशे नव्याण्णव.
प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात उभारण्यात आलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा चे शिल्प शिल्पकारांनी घडवला, कोणत्या शिल्पकारांनी घडवला? तर उत्तर आहे नरेश कुमावत. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात बाबासाहेबांचा पुतळा उभारण्यात येणार आहे, तर उत्तर आहे नरेश कुमावत, जे शिल्पकार होते त्यांनी हा पुतळा तयार केला. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, देशातील महिलांच्या बचत गटांना ड्रोन देण्याच्या कोणत्या योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली? तर उत्तर आहे लखपती दिदी. लखपती दिदी ही जी योजना आहे ती ड्रोनच्या रिलेटेड आहे, लक्षात ठेवा. ड्रोन जे की बचत गटांना प्रोव्हाइड करणार आहेत. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, कोणत्या कंपनीकडून क्यू हे बिझनेस चॅटबोट लॉन्च करण्याची घोषणा करण्यात आली? हे चॅटबोट जे आहे क्यू, हे ॲमेझॉन जी कंपनी आहे त्यांनी ए I tool बनवलेलं आहे. प्रश्न क्रमांक नव्वद, राज्याच्या महसूल वाढीसाठी महाराष्ट्र सरकारने कोणती योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे? तर महसूल वाढीसाठी योजना राबवली आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने, त्याचं नाव आहे मुद्रांक शुल्क अभय योजना. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, केंद्रीय मंत्रिमंडळाने कितव्या वित्त आयोगास मंजुरी दिली आहे? सोळाव्या वित्त आयोगास. तर त्याचा काळ कि किती वर्षापर्यंत आहे? तर एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून सुरू होईल तर एकतीस मार्च दोन हजार एकतीस पर्यंत राहील. खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार तेवीसचा शुभंकरचे नाव काय? तर त्याचं जे नाव आहे ते उज्ज्वला. भारताची दोन हजार चोवीस या वर्षाच्या कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेचा अध्यक्ष म्हणून निवड झाली? तर उत्तर आहे आंतरराष्ट्रीय साखर संघटना. हे लक्षात ठेवण्यालायक आहे आणि परीक्षेत जर विचारलं तर लक्षात ठेवा, साखर जे आहे आंतरराष्ट्रीय साखर संघटना त्याचं अध्यक्षपद यावर्षी भारताला मिळालेलं आहे. पंच्याण्णववा प्रश्न, टेनिसमधील डेव्हिस कप कोणत्या देशाने जिंकला आहे? तर इटली. प्रश्न क्रमांक शहाण्णव, जगातील पहिले थ्री डी हिंदू मंदिर कोणत्या राज्यात उभारलेले आहे? तर तेलंगणा. सत्त्याण्णववा प्रश्न, मेळघाट व्याघ्र प्रकल्प केलेल्या फुलपाखरू सर्वेक्षणात किती प्रजातीची नोंद झाली? तर अठ्ठ्याऐंशी. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अनिल गायकवाड. लक्षात ठेवा, नियुक्त्या सुद्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेल्या आहे. तर अनिल गायकवाड जे आहेत त्यांची नियुक्ती महाराष्ट्र राज्य विकास महामंडळाचे उपाध्यक्ष म्हणून आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, अनिल गायकवाड. अनिल गायकवाड हे रस्त्याच्या जे विकास काम आहेत किंवा महामंडळ आहेत त्यांच्या रिलेटेड आहे, एवढंच लक्षात ठेवा.
महाराष्ट्र शासनाच्या मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाकडून विद्यार्थ्यांना किती लाख रुपयापर्यंत कर्ज दिले जाते? जे अल्पसंख्याक आहे त्यांना जे मौ मौलाना आझाद जे स्कीम आहेत महाराष्ट्र शासनाची, तर त्यामार्फत तीस लाखापर्यंतचे कर्ज देऊ शकतात. करंट अफेअरमधला शंभरावा प्रश्न, जगातील आठवे आश्चर्य म्हणून घोषित करण्यात आलेले अंगकोर मंदिर हे कोणत्या देशातील आहे? तर याचं उत्तर आहे कंबोडिया. आज आपण एकूण जे जनरल नॉलेज करंट अफेअरचे जे प्रश्न आहे शंभर यामध्ये आपण कव्हर केलेले आहे. तर याच्यासोबतच याची जे शंभर प्रश्नाची जे पी डी एफ आहे या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते तुम्हाला वाचण्यासाठी सोयीस्कर जाईल. तर आज आपण इथंच थांबू. आपल्या व्हिडिओला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि याला नक्की शेअर करा. आणि तुर्तास धन्यवाद. भेटू आपण पुढील लेक्चरमध्ये नवीन पार्ट फोर घेऊन येऊ, जे की डिसेंबरचे जे उरले सुरले जे प्रश्न असतील ते पुढील सेशनमध्ये कव्हर करण्यात येईल.